ओ आजी,
हे गोळा करतो, दम लागलाय.
का? हो, सावकाश सावकाश.
या.
आजी पाती गोळा करते. जिन्नस ठेवला इथं.
निशा तुमच्या का गेली ना?
नाही.
तर
हा गेली असेल, मी बाहेर होतो. मी काय म्हणतोय, जिन्नस ठेवला इथं, मी जातो.
मी तुम्हाला प्रसाद घेऊन दादांना पाठवलं.
हा. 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 होय काय?
बसा, थांबा जरा.
पंढरपूरचा प्रसाद?
आ हो, मी नाही, पोर गेली होती ना, थोरली, तिला दिला.
पंढरपूरचा विठोबा. हा. हा हा. हा. होय काय?
तर म्हटलं आधी माझ्या दादाला दे, नंतर मी खाई.
हो.
या बसा या.
नाही जातो आता.
या या.
आता गडबड आहे. अरे देवा, आता काहीतरी देणं.
आधी माझ्या दमाला काय ते सांगा. औषध दमनी खो कशी राहते?
दमाला? हा, कोरफड खायचा, कोरफड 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 खायचं.
हा,
मी आणून देतो कोरफड, नाही तर काढा करायचा. हा.
तांब्यान गोळ्या दिली त्या घेतो.
हा. हा. आजी माळ्यावर गेली काहीतरी आणायला. काय आणला हा?
होती नाही मला लिहा नाही हाय मग कोण लावून देत नाही, काय करू?
हा. हा. लावून देत नाही, बरोबर.
हा द्यायचा तो आता देतच काही नाही.
कोण? हा हा.
काय सांगितलं?
काय?
ती गेले प्रसाद घेऊन.
चालेल.
बाबा म्हणजे इकडनंच आले.
कुठून? हो, मी बाहेर होतो, बाहेर ना आलो पिशवी द्यायला.
बरं आहे.
हो, येतो.
चालवत नाही, काय करू?
दम लागतो, दम लागतो ना.
दम दम लई दम.
हो.
हे केलं जर ना कोण करणार?
कोण करणार?
तिथपासनं वाढवून फिरवली ना, कोण फिरवली?
हा. हा.
कोणच नाही.
कोणच नाही, बरोबर.
ही तर बघितच नाही.
हम्म.
पंढरपूर करते हो.
माऊली हित आहे. होय हो, माऊली हित आणि पंढरपूर तिकडं.
हा.
मग
लोक काय म्हणतात, त्या म्हातारीला घेऊन जावा.
हा. हा.
गमसा जावई तो जावई, लेक ती लेक.
हम्म. लेख.
बाबा तुम्हाला दया आहे, मला हक नाही, शब्द नाही, काय नाही.
हा. हम्म.
नको, माझं माप गोत्र आहे.
बरोबर. येऊ.
हा हा हा.
हा, काळजी घ्या, काळजी घ्या. हा.
माझ्या आईला आणि बाबाला सांगा, म्हणा अशी अशी ताईची गती आहे.
हा. हो, सांगतो. होय होय, सांगतो. धडपड करू नका जास्त.
आता हे केलं ना, कुठं आराम.
आराम करायचा, आराम. का?
आणि हे
हा, होय होय, हे करायला लागतं.
अजून बघताय ना,
हो हो हो, बघितलं बघितलं मी.
याच्यानंतर आंघोळ करणार, याच्यानंतर खाणार,
हा. हा, बरोबर.
कोण देणार?
कोण नाही, काय कोण देतंय?
तुम्ही तर इथं माहीत वाचतात, म्हणजे बघित बसल्यास.
हम्म. बघित बसत असतो, बरोबर.
फक्त दया अजाबीत कुणाला नाही.
हा. अजिबात नाही.
किती माणसं आहेत, एक पण नाही.
हम्म. एक पण.
तोंडान सांगितलं, बाबा मला एक कोयती आणि एक कोयती ही का चोपणं.
हम्म. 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 विळा. हा.
हा हा, या सुताराक पण गेलो, पोरीला पाठवलं, नाही मला दिलं चोपणं.
हा. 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 हम्म.
माझी जमीन करायची पडली.
हा, बरोबर.
आता तुला देवाजवळ म्हणून सांगतोय, काय हे माझ्या पाठी लागले, मला कोण विचारित नाही.
हो.
पण काय ही म्हणील चालते ती, आमचा गोळा झाला बाई का बाय आली आई अशी अशी म्हणते, झक मारू दे गप.
हम्म. ब हा. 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 गप. शांत राहायचा.
मग काय करायचं?
मग काय, बरोबर.
जे लिंदेल ते चांगलं, काय वाईट?
नाही नाही, बरोबर.
हा, जाऊ.
येऊ.
हा हा.
हा, काळजी घ्या.
आज बाबा आला नाही तुमच्या बरोबर बाबा याचा.
कोण? नाही नाही, तो नाही आला, तो शाळेत गेला. हो, जाव.
हा.
हा, बाय बाय. पाणी.
पाणी. आज कामावर निघालास?
जातोय आता.
मग आता काय करतोय? पिशव्या नेतोय.
पिशव्या द्यायच्यात ना, ते देतो आणि जातो.
भेटला तर सांगा त्याला.
कोणाला?
गण्याला.
सुर्वेला?
हो.
तू कुठं भेटायचा मला?
भेटला इकडे ते.
सांगतो.
मला नाही ना भेटत, माझ्या जावत नाही.
तुझ्या जावत का नाही?
चालवत नाही माझ्या.
चालवत नाही. हा हा.
गाडी आहे बच्या गाडी, मग तुझ्यासारखी.
बोलायला काय आहे? अरे नाकून नाही अजिबात ना. आता का उशीर झाला? आता उशीर का झाला?
जातोय.
नाही तर बोलतोस तर मला माहिती आहे, फोन करतोस का?
फोन करून पोरासारखी काय बोलतेस?
तुझा तोंडा फोन आणतो इकडे जा. नाही इकडे काढला.
तिचा काढला फोटो, काढला तिचा फोटो.
चल.
मग काय?
माझा पण मेल्या काढलाय.